बिलायतीचे झाड गावाकडं खूप सारे असतातच, तर त्या झाडाची मुळी अत्यंत महत्त्वाची असते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बिलायतीचे झाड बघा, त्याला पिवळे फुलं येतात आणि पानाला त्याच्या खूप सारे असे काटे असतात. तर गावाकडे तुम्हाला कुठेही आढळून दिसतील ते. तर कुठेही दिसलं तर ते झाड उपटायचं, त्याचे जे काही मुळे असतात त्या मुळ्या घ्यायच्या, घरी आणायच्या आणि वाळू घालायच्या. आणि ह्या कशासाठी यूज करायच्या, तर जी काही प्रेग्नेंट महिला आहे आणि ती डिलेवरीला जाते वेळेस त्या झाडाची जी मुळी आहे त्या मुळीवर श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आणि ती मुळी आपल्या शरीराला स्पर्श होईल अशी ती बांधायची. गळ्यात बांधायची, कमरेला बांधू शकता, लाल धाग्यामध्ये ती बांधायची, तर दंडाला पण बांधू शकता. आपल्या अंगाला ती स्पर्श होईल अशी ती बांधायची. काय करायचं म्हणजे डिलेवरी जाते वेळेस बांधायची, आधीच बांधून नाही ठेवायची. समजा आता तुम्हाला तुमची तारीख दिली आहे, दुखतंय तुमचं आणि तुम्हाला आता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, त्यावेळेस ती बांधायची. तर अशी बांधू शकता तुम्ही गळ्या गळ्यामध्ये किंवा कमरेला. म्हणजे एखाद्या वेळेस काय होतं की डॉक्टर ठेवत नाही नीट, त्याच्यामुळे दंडाला वगैरे बांधा, जेणेकरून डॉक्टरनी पण ती काढली नाही पाहिजे, आपल्याजवळ पण ती राहिली पाहिजे आणि त्यांना पण ती दिसली नाही पाहिजे, अशी ती ठेवायची. लाल धाग्यामध्ये बांधायची. महाराजांचा एक माळ किंवा अकरा माळ जप केला तरी चालतो, पण जप करून त्याच्या म्हणजे सेवा करून ती आपल्या जी डिलिव्हरीची महिला आहे, प्रेग्नेंट महिला आहे, जी प्रेग्नेंट महिला आहे तिच्या कमरेला ती बांधायची. अत्यंत गुणकारी आहे. तर याने काय होतं की तर ह्या मुळीचा फायदा असा आहे की आपण जेव्हा जी महिला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये जाते आणि काही कंडिशन जर असतील, अचानक काही होऊ शकतं, आपल्याला माहिती आहे की सी सेक्शन पण करावं लागतं नॉर्मल डिलिव्हरी होत असली तरी पण, कारण एमर्जन्सी येते अचानक, तर ती येऊ नये, ते बाळ सुखरूप राहावं, महिला सुखरूप राहावी. नॉर्मल डिलेवरीसाठी आपण हा उपाय करतो आहे. म्हणजे नव्वद टक्के तुमचं सी सेक्शन होणार नाही ह्या मुळीचा जर उपाय तुम्ही योग्य प्रकारे जर केला तर. तर आपण जितकं होईल तितकं आपण प्रयत्न करायचा. त्यासाठी जर तुम्हाला जर काही कंडिशन असतील, डॉक्टरनी काही सांगितलं असेल, सी सेक्शन करण्याची य गरज पडत असेल तर तुम्ही या मुळीचा उपयोग नक्की करा.
म्हणजे अचानक काही चमत्कार होऊ शकतो. तुम्ही जर ही मुळी बांधली तर तुमचं जे काही सी सेक्शन तुम्हाला सांगितलेलं आहे ते रद्द होऊन तुमची नॉर्मल डिलेवरी पण होऊ शकते. त्यासाठी तुम्ही या मुळीचा वापर नक्की करा. तुमच्या आसपास कोणी असतील प्रेग्नेंट महिला तिला सांगा, नातेवाईकामध्ये असतील त्यांना सांगा, कारण या हा जो उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने केला तर नक्कीच तो काम करतो. मी स्वतःसुद्धा ही मुळी बांधलेली होती आणि म्हणजे बऱ्याचशा महिलांना त्याचा फरक पडलेला आहे, अनुभव चांगला त्याचा आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पण सांगते, तुम्हाला जर तुम असेल प्रेग्नेंट महिला तर नक्कीच त्यांना पण हा उपाय तुम्ही सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.